मित्रांनो राम राम. मी राहूल पाटील, कृषी भारत राहूल या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो मित्रांनो.
व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग बनलेला आहे मित्र. व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग बनलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक नंबर जोड्या पाहायला भेटणार आहे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
हे होते शाबाज सेठ अन्वर शेठ यांचे मु- अं, लहान अं, चिरंजीव. तर त्यांनी थोडेसे दोन शब्द आपल्या चॅनलवर बोलले, तर त्यांचे पण व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, काही शॉर्ट बनवलेले आहेत, काही मोठे व्हिडिओ बनवलेले आहेत, काही सौदे बनवलेले आहेत आणि त्यांची दावण पण दाखवलेली आहे मित्रांनो. आणि बाकीच्यांचे पण आपण सौदे दाखवलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.
आता रेट हे फक्त पंच्याहत्तर हजाराला द्यायचे फायनल.
रेट तुटला का? फक्त पंच्याहत्तरला
तर ही होलीची ऑफर आहे फक्त.
कमी झाली का ऑफर आज?
होलीची ऑफर आहे का?
हा,
कमी झाली म्हणजे
ऑफर आली फक्त
पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजाराला मित्रांनो.
पंच्याहत्तर हजार रुपयाला, एकच शब्द,
हा, वासर पा,
बरोबर,
फक्त
आदत आहे आदत.
बर बर
पंच्याहत्तर हजार वासरू.
फक्त पंच्याहत्तर हजारला मित्रांनो.
दोन दात राहते आणि आदत करते.
दोन दात दा दात दाखवा.
इथं आदत आहे बघा,
क्वालिटी एक नंबर आहे.
दोन दात.
बघा, आदत आहे आदत.
आदत आहे, आदत.
आदत राहिले तर घ्यायचे वासर.
फक्त पंच्याहत्तर ला आहे दोघं.
आदत आहेत, दोघं आदत आहेत
बरोबर, फक्त पंच्याहत्तर हजार.
सकाळचे एक लाख अकरा हजार सांगत होतो आपण,
मित्रांनो, बघू शकता. बरं,
हो,
हा
फक्त पंच्याहत्तर
पण आता होळी निमित्त डायरेक्ट डिस्काउंट देऊन द्यायचे ते
डिस्काउंट दिलेला.
डायरेक्ट
पस्तीस हजार रुपये कमी डायरेक्ट.
बरोबर,
जे फुल लॉटमध्ये काढलेलं
सत्तर पर्यंत याची
पस्तीस हजार कमी
आहेत तुम्ही आता.
सत्तर पर्यंत मागणी झालेली यांची.
बरं
सत्तर पर्यंत मागे आलेली आहे.
मागू राहिले, पंच्याहत्तर सांगून दिले.
सकाळी आम्ही एक अकरा सांगायचो, सत्तरला बहात्तर ला
बरं बरं बरं
हा,
मागितलेले, पण आता पंच्याहत्तर पंच्याहत्तर ला फायनल देऊन द्यायचे.
बरं पंच्याहत्तर. बरं बरं म्हणजे फुल ऑफर सोडलेली आहे मित्रांनो.
फुल ऑफर. वासर एकच नंबर वासरे, बघू शकता वासर, बघा क्वालिटी.
बरं बरं हम्म क्वालिटी नंबरवर आहे ना. घ्या पुढं, घ्या थोडं.
अशी किंमत नाही सांगणार कोणी. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हे दोघं बैल आहे, दाताला करदात आहे.
बरं, दात
यांची किंमत सांगायला पंच्याण्णव हजार रुपये, व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार.
पंच्याण्णव, कमी जास्त होऊन जाणार आहे.
कामाची गॅरंटी, गरीब संपूर्ण गॅरंटी राहणार.
बरं, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. बघू शकता क्वालिटी बैलांची आणि व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होऊन जाणार आहेत.
पंच्याण्णव सांगायचे, व्यवहारात कमी जास्त होईल.
बरं, कमी जास्त होऊन जाणार.
हे एक लाख एकावन्न हजार रुपये सांगायचे, व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार आहे.
एक लाख एक्कावन्न हजार सांगायचे, शंभर टक्के.
सहा सात आठ एक गरीब आहे आणि एक नंबर सुंदर जोड आहे पुऱ्या बाजारात, एकच नंबर अशी जोड आहे.
बरं, सहा सहा दात आहेत. बरं बरं दिसते जे ती क्वालिटी छान आहे तिचीवाली.
यांची मागणी झालेली एक लाख पंधरा हजार रुपयापर्यंत.
एक पंधरापर्यंत मागणी झालेली आहे, कमी जास्त होऊन जाणार.
व्यवहारामध्ये शंभर टक्के आपण कमी जास्त करणार आहे. ही किंमत सांगायची एक लाख एकावन्न, व्यवहारामध्ये हजार दोन पाच हजार रुपये दहा हजार पर्यंत मान ठेवला जाईल.
बरं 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 फक्त गिऱ्हाईक समोर आला पाहिजे.
फक्त व्यवहार करा आणि खरेदी करा. एक नंबर क्वालिटी आज एकशे एक नमुने वासरे.
बरं बरं सुंदर क्वालिटीचा माल आलेला आहे मित्रांनो, बघू शकता अन्वर शेठ यांच्या धावून ही हे दोघं आदत आहेत, आपण बघितले यांचे व्हिडिओ
हे दोघं आदत आहे, हे आदत आहे दोघं. काय सांगा
पंच्याहत्तर हजार फायनल.
बनवलेला आहे आपण.
फायनल पंच्याहत्तर, एक लाख अकरा ते सगळे सांगायचे.
फायनल पंच्याहत्तर. बरं बरं
आदत वासरू आहे ते पाहून घ्या दात.
सकाळी बहात्तर त्र्याहत्तर ला मागितले, आपण एक अकरा पंच्याण्णव सांगत होते, पण आता पंच्याहत्तर ला द्यायचे फायनल.
बरं बरं हां बरं बरं फक्त पंच्याहत्तर हजारला देऊन टाकायचे आहेत, फक्त समोर गिऱ्हाईक आला पाहिजे.
हा हा दोन दात आहे, दोनदा ते याचे पंचावन्न सांगायचे, फुल करंट आहे.
दोन दाते. बरं, फुल करंट आहे.
हा, माणसाच्या हातात ज्या वडून घेऊन नाही गेला तर खरेदी नाही करायचा.
हो का?
फक्त याचे पासष्ट सांगायचे, पंचावन्नला देऊन द्यायचे.
बरं, म्हणजे फुल चॅलेंजिंग आहे. फक्त पासष्ट सांगायचे, पंचावन्नला देऊन टाकायचे.
एक नंबर वस्तू आहे.
एक नंबर वस्तू आहे मित्रांनो, बघू शकता आपण व्हिडिओमध्ये संपूर्ण.
हे बघा, चार चार दात जोडे.
चार चार दात जोड आहे.
हा, यांचे एक अकरा सांगायचे, पंच्याण्णव ला फायनल होतील.
बरं, पंच्याण्णवला फायनल देऊन टाकायच्या.
व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होईल. चार चार दात आहे.
बरं, चार चार दात आहे मित्रांनो, बघू शकता व्यवहारमध्ये कमी.
दोन दोन दात आहे.
दोन दोन दात आहे फक्त.
ही बी क्वालिटी एकशे एक क्वालिटीचे वासर आहे.
बरं,
यांचे पण सांगायला आपण एक लाख अकरा सांगतोय, हे बी पंच्याण्णव ला फायनल द्यायचे.
एक लाख अकरा सांग, पंच्याण्णवला फायनल देऊन टाकायची.
हा चार दात आहे.
हा चार दात आहे.
याचा करंट अख्ख्या मार्केटने पाहिला कसा आहे
हा आपण शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे याच्यावाला. बरोबर, फुल करंट आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
शरीर बी तेवढा आहे आणि करंट बी तेवढा आहे.
करंट बी तेवढाच आहे, जोरदार वस्तू आहे खरंच.
चारच दात आहे, चारच दात आहे वासरू.
बरोबर, एकसष्ट हजार.
याची एकसष्ट हजार रुपयापर्यंत मागणी झालेली आहे. आपण पंच्याहत्तर सांगतोय, व्यवहारात कमी जास्त आपण करणार आहे.
बरं, पंच्याहत्तरमध्ये पण थोडंफार कमी जास्त होऊन जाणार.
आता कमी रेंजची जोडी तुम्हाला फक्त आणि फक्त पासष्ट हजार रुपयाला आहे.
बरं बरं, फक्त पासष्ट हजारला, साठला देऊन टाकणार.
साठला देऊ फक्त साठ हजार, तीस तीस हजारला पुऱ्या कामाची गॅरंटी.
बरं, संपूर्ण कामाचे.
साठ हजार मध्ये वरचे दहा हजार द्यायचे आणि एक हप्ता हाकलून घ्यायचे, मग पन्नास हजार रुपये द्यायचे.
बरं, हाकलून पैसे.
आणि जरी नाही पटले तरी व्यवहार रद्द.
बरं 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 बरं, याची गावरान पेडाची?
गावरान पेढा तुमची बी पूर्ण गॅरंटी, दहा हजार द्यायचे, आठ दिवसांनी पैसे द्यायचे, पूर्ण कामाची खात्री करून घ्यायची, मग पैसे द्यायचे.
हां, आठ दिवस हाकलून पैसे. बरं बरं बरं,
यांचे फक्त आणि फक्त पंच्याहत्तर सांगायचे, फायनल सत्तर हजार रुपयाला द्यायचे.
फक्त पंच्याहत्तर सांगायचे, सत्तर हजारला देऊन टाकायचे
पुरी गॅरंटी विक्की दादा,
या जोडीची
पूर्ण.
संपूर्ण गॅरंटी.
गावराने.
दहा हजार रुपये द्यायचे आणि आकलून घ्यायचे.
बरं, हाकलून घ्यायचे आणि मग पैसे द्यायचे.
जरी नाही आठ दिवसात पटले तरी व्यवहार रद्द,
हो हो, रद्द रद्द.
रद्द,
पूर्ण कामाची गॅरंटी.
फुल कामाची गॅरंटी दाताला पूर्ण येते.
दादाला पूर्ण
याचे सत्तर हजार रुपये फायनल आहे.
बरं
अजून हजार दोन पाच हजार रुपयाचा मान ठेवला जाईल.
बरं बरं,
समोर गिरेक आल्यावर व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होणार.
कमी जास्त होऊन जाणार आहे.
हा, ही सांगायची किंमत आहे.
किती आणलेली सेट आपण आज?
आज त्यांचे बैल घेऊन आपण वीस हजार वर व्यवहार केला होता,
हां, बरं,
बरोबर.
पण ते म्हणता भाऊ नाही म्हणत आणि
हो हो,
हां,
आपली बी भाऊनी नाहीये.
बरोबर.
बरं बरं
फक्त सोळा हजार घेतले, चार हजार डिस्काउंट दिले त्यांना.
सोळा हजार
बरं,
किती?
घेतलेले आहेत फक्त.
सोळा हजार.
सोळा हजार वरून घेतले. दादा मान्य आहे ना तुम्हाला?
बरोबर,
भाऊ मान्य आहे का? ते दोन मिनिटं ठोकू का?
मान्य आहे. चला टोका सेट.
चला
हाय! दिले. हाय! दिले. त्यांचे बैल घेऊन फक्त सोळा हजार घेतले.
चला, नाव सांगा.
नाव सांगा तुमचं,
बैल घेऊन फक्त सोळा हजार.
बरं, नाव सांगा. या इकडे बैलजोडी धरा,
नाव सांगा.
या इकडे दादा, या जोडी करा.
बैलजोडी धरा. हां, हम्म,
ए बैल खाली करा. सांगा
हा, नाव सांगा आपल्याला.
नाव सांगा.
तुमचं नाव सांगा.
दीपक रवींद्र सोनवणे,
दीपक रवींद्र सोनवणे, राहणार
दीपक रवींद्र सोनवणे, राहणार
असा उभा राहा,
बिलाली.
बेलाली सेठ.
बिलालीचे.
असा उभा राहा, असा उभा राहा तुम्ही बी.
बरं, बिलाली
हा दादा,
कसा गेला सेठ व्यवहार?
व्यवहार.
सर्वांचा यार हे बघा, सर्वांचं लक्ष लागलेलं होतं आणि बोवणी करायची होती.
बरं बरं बरं,
त्यांचे बैल घेऊन फक्त सोळा हजार घेतलेले.
सोळा हजार घेतलेले.
फक्त सोळा हजार घेतलेले आहेत.
दादा मान्य आहे का?
हो, मान्य.
नाव सांगा तुमचं,
मान्य करा.
धनंजय श्रीराम नावे, बिलाली.
धनंजय धनंजय श्रीराम नावे.
तुमचं नाव सांगा,
शांताराम मोहन गायकवाड मजरे.
मजरे.
तुमचं नाव सांगा.
दीपक रवींद्र सोनवणे.
दीपक रवींद्र
दीपक रवींद्र सोनवणे. दिल्या घरी
सुखीरा.
सुखीरा.
सुखी राहा. दिले.
बांधा.
बनवतो नाही का?
या वासरांचा व्यवहार आहे का शेठ?
हा मग माझ्या भरोश्यावर आहे ना, काही बोलायचं नाही.
व्यवहार चालू झाला का? बरं.
अरे काजळी किल्ला रे, हे जात नाही भेटत
हा
हम्म
लवकर.
अरे मी काय म्हणतो, ते पन्नास एक्कावन्न ला मागताय, आपल्या नावावर येईल ते, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
हम्म बरं. हां. नाही.
नाही.
किती कमी मागू द्या, पोरांना बट्टा नाही, ईद भर काही नाही. फक्त दोन मिनिटं ब्रेक घ्या
बरं बरं
एक जात एक शिक्का आहे,
दादा.
बरं बरं आदत आहेत का दोघं?
आदत वासर आहे दोघं बी. ओढ रे असे वासर पुढे ओढ.
पल्ल्याला मी बसेल इथं, मग पल्ल्याला मी बसेल.
काजळी खिल्लार आहेत दोघं.
हे फक्त बाहुनी नाही, अजून बाहुनी करायची.
गरीब माणूस
गरीब माणसं आहे आम्ही.
लाखाच्या वर गेल मी.
कुठले आपण?
आम्ही बुलढाणा पिंपळखुटा.
बुलढाणा पिंपल कुटा.
हा, नाव सांगा.
नाव सांगा.
नाव काय तुमचं?
तानाजी सपकाळ.
तानाजी.
सपकाळ.
तानाजी सपकाळ. बुलढाणार आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.
हे वासर त्यांना दिलं समजून घ्या. आता इकडे
बरं.
तुमचं नाव?
बोला ना.
शंकर क्षीरसागर.
शंकर क्षीरसागर.
क्षीरसागर. बुलढाणा पिंपळखुटा.
दावा दाखवा दादा, दाखव.
चला
मी पासष्ट हजार सांगितलेले हा फायनल.
पासष्ट नाही, एक्कावन्न नाही, बावन्न नाही, फक्त नावावर एक शब्द बोलत नाही ते.
नाही साठला आणि पंचावन्नला नाही देत मग.
माझ्या शब्दाचा अपमान नाही झाला पाहिजे, माझ्या शब्दाचा अपमान नाही.
पंचावन्न आणि साठला वासर देत नाही मी. नाही,
हे पंचावन्न हजारला वाचतो टोक मी भरून देईल.
पंचावन्नला आणि साठला नाही.
दोन चार
चला टोका टोका टोका.
देत नाही, घाबरू नका. अरे नाही हो शेठ, नका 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 वहिनी.
दोन मिनिटं, दोन मिनिटं मी भरून देईल पैसे, पैसे मी इकडे येऊ, मी भरून देईल.
अरे घ्यायला नाही ना, ऐकत जा ना तुम्ही थोडस.
पासष्ट हजार, पासष्ट हजार. इकडे या. नाव सांगा तुम्ही, तुम्हाला नाही परवडले वापस मागा. नाव सांगा फक्त, नाव सांगा तुम्ही. वासरू धरा, वासरू धरा, वासरू
चला
पाहिलं बे शंकर.
वासरू धरा, वासरू धरा.
नाही म्हणतात.
इकडं नाव सांग
सांग दादा, तुझं नाव सांग,
नाव सांगा.
भाऊ.
शंकर क्षीरसागर.
शंकर श्रीसागर.
शंकर शिरसाट.
श्रीसागर.
कुठले राहणार?
राहणार बुलढाणा निम बुलढाणा पिंपळखुटा.
पिंपळखुटा. बुलढाणा पिंपळखुटा.
तुमचं नाव सांगा.
तानाजी सपकाळ.
तानाजी सर.
तानाजी सपकाळ.
तानाजी सपकाळ.
बरोबर.
आपल्या नावावर आले वापस,
नाही,
वापस नाही,
फक्त पंचावन्न हजारला दिलेले.
फक्त पंचावन्नला दिले.
फक्त पंचावन्न हजारला.
बुलढाणे आपल्या नावावर आले, हे पंचावन्न हजारला दिले.
बरोबर.
दादा मान्य आहे ना?
बर बर
चला मारा.
दोन मिनिटं.
मारा.
दिले
फक्त पंचावन्न हजारला व्यवहार केलेला आहे.
तर पंचावन्न हजारला दिले आहेत
दिले.
बरोबर.
पुढे जरा,
मित्रांनो, बघू शकता.
नंबर
पुढे जरा, पुढे जरा,
बुलढाण्याहून
व्यवहार झाला.
पुढे जरा, पुढे जरा.
आलेले होते गिरे.
दिल्या घरी,
सुखी राहा.
सुखी राहा.
दिल्या घरी सुखी राहा. हे वासर आहे ना, अजून लाखाला वापस द्या मला. नाही बांधलेला मग बोलायचं.
शंभर टक्के.
आपल्या शब्दावर आले वापस.
शंभर टक्के. नाही.
अजिबात नाही.
फक्त बोवणीचा टाइम होता.
बर बर.
हे साठ हजाराचे वासरे होते,
मन देऊन टाकले आपण. बरोबर.
हम्म
पंचावन्नचा व्यवहार झाला, पण अजून हजार कमी केले,
बर बर.
अजून हजार कमी केले,
चोपन्न हजार घेतलेले. किती?
चोपन्न हजार.
चोपन्न हजार रुपये.
फक्त चोपन्न हजार घेतलेले.
बरोबर.
बर बर.
वासरांना कुठंच बट्टानी हीच भरबी.
नाही ना, एक नंबर आहेत ना, खूप वासर आता क्वालिटी ना.
लावा ते दावे बदली करा त्यांना.
चला दिले का रे सुखीरा.
लावा ते दावे कुठे?
कुठले जाणार ते?
उप्पर पिन
उप्पर कुठे आलंय?
उप्पर पिन कुठं आलं?
शिरपूर
शिरपूर तालुका.
शिरपूर तालुका.
तालुक्यात आलेले.
बरोबर.
बरं.
या वासराचा या रे बवणीच्या टायमाला मागू द्या, किती पण रुपयाला देऊन टाकू. बोला दादा, किती रुपयाला देतस?
शंभर टक्के.
दादा पस्तीस हजाराला मागितला,
पस्तीस हजारला.
पहिली बातमी पस्तीसला गेली.
आपण एकाहत्तर सांगितले.
बरं.
मागू द्या सेड.
बर पासष्ट हजार, एक लाख दहा हजार जोडी मागतोस. मागा तुम्ही, त्यांनाबद्दल काही हरकत नाही. कितले कमी मागा देणार.
एक मागताय का ते?
हा एक मागू राहिले, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
एक सिंगल.
बर कवडा लेतस नाना?
एक कसं ठेवत
बरं पंचावन्न, सदोतीस म्हणा, पंचावन्न, एक्कावन्न. जाऊ द्या बवणी टाइमशे बवणी करानी तुमने तुमना हातनी फक्त बवणी करानी. हे वासरू मागून आले सदोतीस अडोतीस हजाराला बवणी करायची,
सदोतीस.
बरोबर.
आपण बवणी टायमाला देऊन टाकू. शिरपुरून आलेले आपल्या नावावर, वापस नाही.
शिरपुरून आलेले.
हे चार वासर आहे, एक दोन तीन चार, पण या एक नंबरच्या वासराचा व्यवहार चालू आहे.
बरोबर.
सदोतीस अडोतीस हजारला मागितलेला आहे, आपण एकावन्न हजार सांगितलेले, बोनस टायमाला व्यवहार करणार आहे.
बरोबर. शंभर टक्के.
हा देणार. बरं बोला बरं दादा.
बस बस लास्ट
काय नाही मारा मारा
बरं कवडाला देतस?
सदोतीस मार म्हणतो, मारा नाही जाऊ द्या.
ताप
फायनल सांगा एक शब्द नेमका.
नाही फायनलच जाऊ.
मारा
नाही महाराज ना देस तुमले एक शब्द बोला नेमकं.
नाही बरोबर बोलेल.
नाही बरोबर बोललेले काय गडी गडी आपण ते मारा मार
अठ्ठेचाळीस,
नाही नाही नाही
एक तीन मारे आपण अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस
पंचेचाळीस. बरं कवडाला देतस?
सदोतीस.
देणार वर थोडंफार.
नाही काही नाही.
एक शब्द बोला फक्त, एक शब्द बोला थोडंफार, देणार तुमले गोरा.
नाही नाही काही नाही.
एक शब्द बोल द्या, व्यवहार होईल डायरेक्ट.
हा हा दादा सदोतीस पाचशे केलेले त्यांनी, मागू
सदोतीस पाचशे.
सदतीस पाचशे.
द्या, कमी मागणारा घेतो.
फायनल एक्क्याण्णव हजार, कोणतीही जोड घ्या.
बस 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 बस. हा काढ दे एकट्याला, असू दे असू दे, काही काढू नको, असू दे. इकडे उभा राह तू. मार्केट सध्या जाम झालेलं आहे आणि व्यवहार होणार आहे शंभर टक्के.
हम्म. शंभर टक्का.
शिरपुरून आपल्या नावावर आलेले, वापस पाठवणार नाही.
बरोबर. नाही, या इकडे या, पुढे पुढे या.
बोला बरं दादा, या इकडं, या इकडे या.
या हो तुम्ही पुढे या.
हा आमचं भाषांचं आगमन झालं आता, आले ते बी कसे हसून आले पा.
केस पा त्यांचे केस.
हा
हा.
हा.
काय चालू दादा?
ते काय हे?
बर बोला.
या
बरं पंचेचाळीस ले.
नाही हो, जड विषय.
आपण तटीत नाही ना
बरं कवडाले तस बोन टाईम अडोतीस आणि चाळीस बोलू नका.
भाऊ अडतीस करले मारा ते आणि अडतीस मार नाही जाऊ दे मार नाही काही नाही मग आता नाही आवता
अड अरे नोट लिहू नका. अडतीस आणि चाळीस बोलू नका, नोट लिहू नका. बोला ना, सोड एक वासरू सोड बाहेर.
नाही त्याला शिकाळा आणि काही लावा आणि उपाधी चालू कामले लागाय पण आता
आज जैसं चुपानं काम शरा टाकता थोडी तो.
नाही तुझं पालते चालली पण तो चालस का नाही चालस आणि काय गॅरंटी गाडा चालस का
दादा एक सांगू का मी तुमले, आधी बैलला जमाना मध्ये गाडा वखर सर्व कामले चालणारच शेतो.
नाही पण ती केलं नाही ना होणार.
आम्ही झुपतच नाही, आम्ही असा आणतस असा विकतस. हा ले पुढे ले, जाऊ दे पुढे सरका मंडळी. ले का गोरा आणि इकडं
हो काढ तू, काढ दे रे बाबा. बाहेर गोरे.
काय त्या बडा काय त्या नावाने उपाधी बोलले.
पुढे वा, पुढे वा, पुढे घ्या वासरू, पुढे घ्या.
हा मग.
बोला
हम्म.
आता शेठ बांधा त्याला. हा, बांधा बांधा. तुमचा बी पुक्का जाम झाला वाटतं.
हा, उधारलो नाही उरी.
हा. बघा वासरू बघा, बघा क्वालिटी.
आणि देणार करके बाजू.